जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो बघा, मी अविनाश पाटील, sankalp career academy चे प्रशिक्षक. मित्रांनो बघा, आताच पोलीस भरती निघाली, सर्वांचे फॉर्म वगैरे चालू झालेले आहेत. मित्रांनो, तुम्ही सर्वांनी फॉर्म अप्लाय केला असेलच. मित्रांनो बघा, आता पोलीस भरतीची मुलं भरपूर सारे ग्राउंडची तयारी करत आहेत. मित्रांनो, पण काही मुलं भरपूर अशी चुका करत आहेत. ग्राउंडला गेले की ते स्ट्रेचिंग वगैरे करत नाही आहे, डायरेक्टली ग्राउंडला सुरुवात करतात. तर मित्रांनो, माझं असं सांगणं आहे तुम्हाला की तुम्ही बिना स्ट्रेचिंग केल्याशी ग्राउंडवर जाऊ नका. तुम्ही ती पूर्ण बॉडी गरम वगैरे करा, बॉडी स्ट्रेचिंग करा एकदम व्यवस्थितपणे, थोडंसं वेळ घ्या, त्याच्यानंतर ग्राउंडला जा. तुम्ही डायरेक्टली येणार आणि ग्राउंडवर जाणार असं करू नका. आणि तुम्ही स्ट्रेचिंग कशा प्रकारे केली पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो, ग्राउंड झाल्यानंतर तर अत्यंत महत्त्वाचं आहे तुम्ही स्ट्रेचिंग करणं. हप्त्यातनं मी जसं तुम्हाला स्ट्रेचिंग करून दाखवणार आहे, तुम्ही हप्त्यातनं दोन वेळेस तरी स्ट्रेचिंग करायचे. मित्रांनो, स्ट्रेचिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला स्ट्रेचिंग करून दाखवणार आहे, तुम्हाला एकदम तसं स्ट्रेचिंग करायचं आहे. तुम्ही तुम्हाला एक तुमचा पार्टनर असेल त्याला सोबत घ्यायचं आहे आणि स्ट्रेचिंग करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही हे शिकून घ्या, कारण की तुम्हाला हे खूप फायदा आहे आणि तुम्ही तुमच्या मित्रांना सुद्धा हे तुम्ही शिकू शकता. मित्रांनो, तुम्ही बघा, मी तुम्हाला प्रॉपर स्ट्रेचिंग करून दाखवणार आहे. एक पार्टनर आपल्याला असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला मी स्ट्रेचिंग करून दाखवणार आहे, तुम्ही व्यवस्थित बघा आणि व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ खूप फायद्याचा आहे. मित्रांनो, जरा आता तुम्हाला मी स्ट्रेचिंग करून दाखवतोय.
बघा मित्रांनो, मी तुम्हाला स्ट्रेचिंग करून दाखवणार आहे. तुम्ही ती स्ट्रेचिंग व्यवस्थितपणे बघायची आहे, कारण की मित्रांनो स्ट्रेचिंग करताना एकदम बारकाईने लक्ष असणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या पार्टनरची स्ट्रेचिंग करताना एकदम बारकाईने आणि एकदम सावधानतेने करायचं आहे, कारण की त्याला कोणतीही इजा झाली नाही पाहिजे. मित्रांनो, जो हा आपण सेट करत आहोत तो पहिला सेट झालेला आहे. मित्रांनो, तुम्ही व्यवस्थितपणे लक्ष द्यायचं आहे. हा दुसरा सेट आहे, तुम्ही बघायचं आहे कशा प्रकारे मी स्टे स्ट्रेच करत आहे, प्रेशर वगैरे कसं देत आहे. मित्रांनो, स्टार्टिंगला जो तुमचा प्रेशर असतोय तो एकदम सावकाशपणे द्यायचा आहे. मित्रांनो बघा, हा तुमचा तिसरा सेट आहे. एकदम बघा कशा प्रकारे मी करत आहोत, कशा प्रकारे समोरचा करत आहे, त्याच्यावर तुम्ही लक्ष द्यायचं आहे. कारण की मित्रांनो हे बघा, हे स्ट्रेचिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. स्ट्रेचिंग केल्याने तुमची बॉडी एकदम रिलॅक्स होत असते. मित्रांनो, हा सेट आपला चौथा आहे. मित्रांनो, स्ट्रेचिंग करणं अत्यंत गरजेचे आहे. स्ट्रेचिंग मित्रांनो हप्त्यातनं एक किंवा दोनदा करणं गरजेचं आहे. स्ट्रेचिंग केल्याने तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. मित्रांनो बघा, हे बघा, तुमचं हे हा सेट करताना तुमचा गुडघा, पायाचा गुडघा फोल्ड झाला नाही पाहिजे, एकदम स्ट्रेट पाहिजे आणि एकदम सावकाशपणे तुम्हाला स्ट्रेच करायचं आहे, जेणेकरून समोरच्या आपल्या पार्टनरला कोणताही त्रास होणार नाही किंवा काही नाही. आणि मित्रांनो, थोडंफार स्ट्रेचिंग करताना एकदम पहिले स्टार्टिंगला सावकाशपणे स्ट्रेच करायचं आहे, नंतर मग त्याला बघा मित्रांनो, हा तो गुडघा आहे, गुडघा एकदम स्ट्रेट झाला पाहिजे आणि अप्पर बॉडी एकदम स्ट्रेट पाहिजे. मित्रांनो, तुम्ही एकदम व्यवस्थितपणे बघायचे व्हिडिओ, ही तुमच्या ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्ही तुमच्या पार्टनरला किंवा तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करू शकता, त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. मित्रांनो, स्ट्रेचिंग करून तुमच्या बॉडीला खूप सारा फायदा होतो आहे आणि रनिंगलासुद्धा या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल. मित्रांनो, बघा, आता आपण ग्राउंड करतोय, ग्राउंड झाल्यानंतर ही स्ट्रेचिंग करणं गरजेचं आहे. जास्त ज्यावेळेस आपण वर्कआउट्स करतोय किंवा डाय वर्कआउट वगैरे जास्त रॅपिडेशन वगैरे केल्यानंतर आपली बॉडी पूर्ण थकून जाते, त्यावेळेस आपल्याला स्ट्रेचिंग करणं अत्यंत गरजेचं असते. मित्रांनो बघा, आता मी साईड चेंज केलेले आहे. ब एकदम तुमचा गुडघा असतोय, गुडघा साईड घेऊन तुम्हाला स्ट्रेच करायचं आहे, एकदम सावकाशपणे करायचं आहे. अप डाऊन, आपलं पहिला राईट झाला का लेग, असं स एक एक करून करायचं आहे. मित्रांनो, तुम्ही फक्त व्यवस्थितपणे लक्ष द्या, कारण की तुम्हाला समोरच्या पार्टनरची स्ट्रेचिंग करताना कसंही करायचं नाही आहे, ते चांगल्या पद्धतीनेच करायचं आहे. कारण की तुम्ही चांगल्या प्रकारे केलं तर तुम्हाला त्यांना तुम्हाला आणि त्यांना त्यांनासुद्धा काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि मित्रांनो बघा, स्ट्रेच मी करतोय, माझी बॉडी बघा, माझी बॉडीची मुवमेंट बघा, मी कशा प्रकारे करतोय. त्याच्यानंतर मी पाय समोरच्या पार्टनरचं कसं ठेवतोय, काय ठेवतोय आणि समोरचा व्यक्ती कसा राहिलेला आहे हे सुद्धा तुम्हाला दिसत आहे. त्याच्यामुळे मी व्हिडिओ एकदम व्यवस्थितपणे करत आहोत. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ करता ही तुम्ही स्ट्रेचिंग करताना समोरचा जो पार्टनर असेल ते आपल्या पार्टनरला सांगायचं आहे की जोपर्यंत स्ट्रेचिंग होत नाही आहे तोपर्यंत एक शब्दही तोंडातनं काढायचा नाही आहे. मित्रांनो, या स्ट्रेचिंगचा तुम्हाला खूप म्हणजे खूप फायदा होणार आहे. मित्रांनो, ही स्ट्रेचिंग तुम्ही शिकूनच घ्यायची, कारण की जर ही स्ट्रेचिंग तुम्ही शिकले तुम्ही तुमच्या पार्टनरला, तुमच्या मित्रांची सुद्धा करू शकता आणि त्यांनासुद्धा शिकवायचं आहे, कारण की ते सुद्धा आपल्या आपली स्ट्रेचिंग करून देऊ शकतील. हप्त्यातनं दोन वेळेस तरी की स्ट्रेचिंग करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, स्ट्रेचिंग झाल्यानंतर त्याची पूर्ण बॉडी रिलॅक्स करायची, आपल्या हलक्या हाताने त्याची मसाज करायची, पूर्ण बॉडी वगैरे एकदम थाईज असेल, आपला पाठ असेल, पाठ वगैरे मोडून घ्यायचे. त्याच्यानंतर तुमची थाईज असेल काय असेल ती पूर्ण रिलॅक्स करायची, आपल्या हलक्या हाताने त्यांची मसाज करायची, हात हलक्या हाताने दाबायचं. त्याच्यानंतर जे काप्स वगैरे असतील तिथेसुद्धा थोड्या हलक्या हाताने मसाज करायचे. त्यानंतर कपिंग, चॉपिंग ह्या दोन्ही गोष्टी करणं गरजेचं आहे. स्ट्रेचिंग केल्याने तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. ही स्ट्रेचिंग तुम्हाला शिकून घ्यायची आहे. व्हिडिओ तुम्ही व्यवस्थितपणे पुन्हा पुन्हा रिपीट करून बघायचा आहे, कशा प्रकारे मी स्ट्रेचिंग केलेली आहे ती स्ट्रेचिंग तुम्हाला व्यवस्थितपणे बघायची आहे. मित्रांनो, जसं त्या राईट लेगला केलं तसं तुम्हाला लेफ्ट लेगला सुद्धा करायचं आहे. स्ट्रेचिंग तुम्ही ही शिकून घ्या, तुम्हाला याचा खूप सारा फायदा होईल. आणि मित्रांनो, काही डाऊट्स असेल तर कमेंट करा. चला, मी आता मी पुढील माहिती देतो.
मित्रांनो बघा, तुम्ही ती मी आता तुम्हाला स्ट्रेचिंग करून दाखवली, तुम्ही तुम्ही बघितली असेलच. मित्रांनो, यासाठी तुम्हाला एक पार्टनर असणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही स्ट्रेचिंग आहे ती तुम्ही हप्त्यातनं दोन वेळेस करा, जेणेकरून तुमची बॉडी पूर्ण एकदम रिलॅक्स होईल. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमची बॉडी रिलॅक्स असेल तर तुम्हाला ग्राउंडवर थोडीशी एनर्जी येईल आणि तुमचं ग्राउंड करण्यासाठी तुम्हाला अजून स्टॅमिना तुम्हाला सुद्धा टिकून राहील. त्याच्यानंतर स्टे ही स्ट्रेचिंग करण्याचा फायदा मित्रांनो, तुमचं सोळाशे मीटर असू द्या किंवा शंभर मीटर असू द्या, हे पळण्यासाठी तुम्हाला खूप मदत होईल. आणि त्याच्यानंतर मित्रांनो बघा, तुम्हाला डाईट, याच्यासोबत डाईटसुद्धा करणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, मी डाईटची व्हिडिओ पुढील व्हिडिओमध्ये बनवणारच आहे. मित्रांनो, डाईट नसेल तुम्ही ग्राउंड कितीही करा, ग्राउंडला किती पसंत द्या,
जर तुमचं जर तुम्ही जर व्यवस्थितपणे डाईट केलं नाही तर तुम्हाला ग्राउंडमध्ये प्रोग्रेस येणारच नाही. तुमचा टाय तुमचा जो टायमिंग असेल तो टायमिंग कव्हरच होणार नाही मित्रांनो. म्हणून स्ट्रेचिंग पण करा, त्याच्यानंतर डाईट पण करा. मित्रांनो, तुम्हाला अजून पोलीस भरतीची अशी कोणती अपडेट पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला जॉईन व्हा. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ तुमच्या सर्वांना मित्रांना शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. मित्रांनो बघा, तो आपली sankalp career academy ठाणा जिल्हा भिवंडी येथे आहे. तुम्हाला जर ॲडमिशन करायचं असेल तर तुम्ही इथे ॲडमिशन करू शकता. मित्रांनो, इथे निवासी बॅचसुद्धा चालू केलेली आहे. एकदम माफक फीमध्ये आपल्या इथे निवासी बॅच आहे. फक्त अवघ्या पंधराशे रुपयामध्ये ग्राउंड, क्लास, लायब्ररीची सोय आहे. ही तुम्हाला सुवर्ण संधी आहे. जर तुम्हाला ॲडमिशन करायचं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. चला मित्रांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.